मनोज जरांगेंच्या मेहुण्यावर तडीपार कारवाई, मनोज जरांगेंच्या टीकेवर फडणवीसांची प्रतिक्रिया. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. वाळू माफिया विरोधात राज्यात प्रशासन ॲक्शन मोडवर असल्याचे दिसून येत आहे. जालना जिल्ह्यात नऊ वाळू माफिया विरोधात पोलिसांनी तडीपारीची कारवाई केली आहे. या नऊ जणांना सहा महिन्यासाठी बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. या वाळू माफियामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याचाही समावेश आहे. पोलिसांनी तडीपारीची कारवाई केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. आता यावर देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
मनोज जरांगे पाटलांच्या साळ्याला वाळू माफिया म्हणून अटक झालेली आहे.
कोणाचा साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते. जर काही गुन्हे केले असतील तर त्याच्यावर अटक होते. माझ्याकडे याची माहिती नाहीये, त्याची योग्य माहिती घेऊन मी आपल्याला.